आणि हे आहे बघा टोप बघा, एवढं आम्ही सगळे संपवणार आहोत. तर ही आजची बिर्याणी. आणि मी परत चालू केलं आहे का, कारण ताईंनी बनवले म्हणजे पीठ मिक्स केलेलं ना गुलगुले एकदम छान होते. आणि रेसिपी मी तुम्हाला कधीतरी शेअर करेल, मी उद्या विचारेल आणि बनवून ठेवेल पीठ तसा. म्हणजे कसं का तळलं की आपलं खायला मोकळं जरा. तर आमची इकडची बिर्याणी आलेली आहे आणि टोप किती मागवले, 1.5 किलो तरी येणार आहेत. आणि आम्ही संध्याकाळपर्यंत मस्त ताव मारणार आहोत बिर्याणीवर. एक मिनिट. कुठं चालले सकाळ सकाळ?
लय लांब.
हॅलो, तर आता वाजले ते म्हणजे 4:15 सकाळचे आणि 4 वाजता उठलेले मी, कारण हे चाललेले बाहेर, यांचं सुद्धा हॉटेलचं प्रमोशन वगैरे असं शूट होतं त्याच्यासाठी. तर त्यांच्यासाठी नाश्ता म्हणून अवतार बघू शकता माझा, इग्नोर करा तुम्ही प्लीज, कारण उठून डायरेक्ट असे झाले आणि तेल लावलेलं केस धुण्यासाठी. आणि यांच्यासाठी चिकन फ्राय करते, त्या दिवशीचं होतं तर ते बोलले की मला चिकन फ्राय करून दे. आणि हे तोपर्यंत आंघोळीला गेलेले, मग त्यांच्यासाठी तर चिकन फ्राय करून घेते, नाश्ता देते त्यांना, म्हणजे मी झोपायला जाणार असं. तर आता हे बसलेत नाश्ता करायला, वाजले ते म्हणजे 4:30 आणि आता त्याच्यानंतर हे गेल्यावर मग मी झोपणार. कुठं चालले सकाळ सकाळ?
लय लांब.
फॅनमुळे आवाज नाही येणार. फॅनमुळे आवाज नाही येणार. Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर मस्त सकाळ झालेले आणि आज कराटे क्लासला सुद्धा पाठवायला भेटलं नाही गौरांशला, कारण जागच मला 7:15 वाजता आली. जसं तुम्ही बघितलं सकाळी व्लॉगमध्ये की उठलेले मी 4 वाजता उठलेली. तर मग यांना नाश्ता वगैरे गरम करून दिला, ते सुद्धा गेलेत बाहेर, 2-3 दिवस नाही आहे तिथं. तर मग त्यांच्यासाठीच मग वाजले झोपायला 5 आणि आल्या आल्या थोडीच झोप लागते, त्याच्यामुळं मग 5:15पर्यंत झोपली असेल मी. मग 7:15 वाजता जाग आली आणि 7चा क्लास असतो, इथंच असतो आहे, पण जाईपर्यंत म्हणजे जरा तयारी त्याची, पाणी पिऊन जाईपर्यंत जरा 7:15 होणार उठेपर्यंत, म्हणून मग अर्ध्या तासात काय करणार म्हणून मी पाठवलाच नाही. आणि परत मग आणायला जायला लागलं असतं म्हणून मी सुद्धा झोपले आणि त्यालासुद्धा झोपवला. मग मी मला वाटते 8:45 का 9 वाजता उठले, कारण आज जेवणाचं नाही आहे आमच्या घरी जेवणाला आहे आमचा आज मस्तपैकी चिकन बिर्याणी. तर तुम्हाला दाखवते मी किती दिवसातनं चिकन बिर्याणी आज. तर म्हणून काय काम नाही म्हणून लेटच उठलो आम्हीसुद्धा. गौरांश उठला 9:30 वाजता, तर आता अभ्यास करायला बसवला थोडासा त्याला. आणि ही जी लिपस्टिक आहे ते आम्ही त्या दिवशी आणलेली, पण नॉर्मल अशी लावले मी, जास्त लावली नाही, पण छान दिसते. रेड कलर आहे असा, अशी आहे एकदम एकदम रेडिश कलर आहे, पण लावल्यावर बघितली म्हणजे बघू मी बघितली की लावल्यावर कशी दिसते बघूया. अजून पिंक शेड होता त्याच्यात, पिंक शेडवरच बघितलेला मी, पण हा जास्तीत जास्त जातो सगळ्यावर, सगळ्या साड्यांवर जातो, म्हणून हा रेडिश कलर घेतला. तर एकदम एकदम काय बोलतात, थोडीशी लावली मी नॉर्मलशी बघण्यासाठी, नाहीतर अजून जास्त लावली तर खूप छान दिसेल असं मला वाटते. तर आता चला सगळं बेड वगैरे आवरते, आज लादी पुसून घ्यायचे, भांडी पडली थोडीशी ती घासायची, सगळं काम बाकी आहे. अजून आंघोळ करायची आहे गौरांची. मस्त केस धुतली, एवढी घाण झालीत ना, अरे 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 लई घाण झालीत. <clears throat> त्याच्यामुळे सकाळी माझा आज अवतार होता. चला आता जास्त बडबड नाही करत, बघू आज दिवसभरात काय होतंय. आज ये सुद्धा नाही तर बघू आता व्लॉगमध्ये काय होतंय ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडलाच व्लॉग माझा तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण थोड्याच वेळानंतर, तोपर्यंत गौरांचा थोडा अभ्यास बघते आणि जरा सगळं आवरून घेते. तर आमची इकडची बिर्याणी आलेली आहे आणि टोप किती मागवले, 1.5 किलो तरी येणार आहेत. आणि आम्ही संध्याकाळपर्यंत मस्त ताव मारणार आहोत बिर्याणीवर. एक मिनिट. आणि हे आहे बघा टोप बघा, एवढं आम्ही सगळे संपवणार आहोत. तर ही आजची बिर्याणी, बिर्याणीवर ताव मारणार आम्ही. चलो आता खाते मी, गौरांशला दिलंय, आता मी सुद्धा खाऊन घेते मस्तपैकी. चला बसली आता जेवायला, मस्त रायता.
काय बोलला? काय बोलला?
छान पप्पा.
छान. मला ऐकायला आलं माझे चार पप्पा, माझे छान पप्पा आहेत बोलते. पप्पा कुठे गेले गौरांश? आता व्हिडिओ कॉल केलेला पप्पाने.
पेरूच्या बागेत.
पेरूच्या बागेत गेले. तिकडं मस्त थाली मागवले. काय काय आहे सांग ना थालीमध्ये.
थालीमध्ये
इथे ये.
आईस्क्रीम.
पेरूची आईस्क्रीम, पेरूचा ज्यूस, अजून कांदा भजी आणि काय, जिलेबी, पाव, मिसल पाव.
एवढं आहे.
वाजलेत आता 4:30. मस्त आराम झालेला आहे आणि केस वगैरे विंचरायचे. बघ बघ बघ, इकडं बघा, इकडं बघा. काय आहे कारनामा काय गौरांशा? हा, इकडं बघ.
काय?
हे काय चाललंय तुझं? पडायचं आहे तुला?
मी मंकी आहे.
मंकी आहे? ए मंकी, गौरांश मंकी. ए?
उडी मारतो.
ए पडशील, लागेल.
माझ्यासारखी मी उडी मारतो.
अभ्यास कर, चल. उद्या स्कूल आहे.
प्रमोड.
उद्या स्कूल आहे, चल. चला, जरा फ्रेश होते, चहा वगैरे बनवते मस्तपैकी. बाग बाग बाग. आता आम्ही दोघंच 3 दिवस या रूममध्ये. ए, नको उड्या मारू, पाय तुटेल गौरांश.
मी हिरो.
गप्प बस ना जरा.
माझ्यावर अंगठा तुटला नाही. हे बघ, अंगठा चिंपकला.
हा.
आज अंगठा उलटा झाला.
ए चिंपक.
मी हिरो आहे, एवढा मोठा झाला ना.
कोण आहे? कोण आहे?
हिरो.
कसा डायलॉग मारतोय, मी हिरो आहे, झिरो नाही बोलत. काय रे?
हिरो आहे मी. अंगठा बिंगटा नाही तुटला.
अंगठा नाही बिंगटा नाही तुटत त्याचा. हिलो आहे तो, झिलो नाही.
हे बघ, किती वेळा लागले मला इथं, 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 इथं.
हे मी एवढं मेहनतीने एवढं लावलं छान मस्तपैकी आणि गौरांशने काढून टाकलं. बघा कसं वाट लावायची कामं करते गौरांश. अभ्यास कर गौरांश.
हा, मी वाट लावायची कामं करतो. गुरु, गुरु.
आज लयच मस्ती आले.
हा?
हम्म?
आज कशाला मस्ती आले?
तुला, तुला.
तुला मस्ती लय आले.
तुला.
नाही, तुलाच मस्ती लय आले.
मांडरो लय बडबड करते रे. हा, आता मी चहा ठेवते.
आता मी चहा ठेवते.
तू सायकल चालवायला जाणार आहे ना?
तू सायकल चालवायला जाणार आहे ना?
तू सायकल चालवायला जा.
तू सायकल चालवा जा.
मी येडा गौरांश आहे.
मी येडा गौरांश आहे.
आहे ना?
हाय हा.
या क्लिपनंतर मी यांचीसुद्धा क्लिप टाकलेली आहे, कुठं गेलेत म्हणजे आणि काय करतात ते तुम्ही नक्की बघा आणि I hope तुम्हाला आवडेल म्हणून थोडीशी छोटीशी क्लिप पाठवली मला त्यांनी, ती टाकते.
और देखो, ब्यूटीफुल ब्यूटीफुल पैरेट्स. क्या बात है, क्या बात है. और भाई ने और भी दो चार छह ला दिए. बहुत ही खूबसूरत नजारा. क्या बात है, क्या बात है. ओ हो, क्या बात है. वो कान भी चबा रहा है. It's very dangerous.
काटे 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 के ऊपर दो, दो.
खत्म कर दे रस्सी.
थोडी मशक्कत करायला लागते ना अभ्यास करून घ्यायला.
मामा
नाही गौरांश, एक घास खाल्ला ना, आता एक लाईन लिहायची. लवकर लिही, चल.
अरे अरे अरे,
उठ उठ उठ, पटकन उठ. उठ बोलले मी गौरांश.
आता झाले झोपा.
हा.
तू झोप.
रात्र झाले झोपा. नाही, उठा उठा.
रात्र झाले झोपा आणि अभ्यास उद्या सकाळी करा.
नाही होणार गौरांश.
चल, उद्या सकाळला दोन पानं ठेव, बाकीचं आता करून टाक.
नाही होणार, उठ.
हा.
एकच पान ठेवू उद्या.
चलली लवकर. एमचा लास्टला ठेवू, उद्या दोन पानं कर फटाफट. हा, चल. छाना पोरगा आहे. लिह लिह घे, लिह घे. आला बघ फिरतीवर काका आला बघ. लिह लिह लवकर.
शिवजी माझ्यापेक्षा छोटी बघ.
काकाला सांग, लेग पीस माझा आहे, पाहिजे ना?
काका, मग तो माझा लेग पीस आहे. तुम्ही खाल्ला ना तुला धोपटते.
अरे पण तो बकऱ्याचा आहे, तुझा कसा?
अरे पण तुझा लेग पीस खाल्ला तर तू चालणार कसा?
माझा म्हणजे बकऱ्याचा माझा आहे बोलायचं. बोल, मला खायचं आहे.
माझ्या बकऱ्याचं माझे आहे.
तुझा बकऱ्याचा तुझा आहे ना?
हा.
हा, मग तू चालणार कसा ते सांग.
मला खायचं आहे, मला खायचं आहे बोल बकऱ्याचा.
आम्ही आम्ही आणलाय ह्यो बकरा, ह्यो आमच्या बकऱ्याचा आहे. तुझ्या बकऱ्याचा तू खा.
हंगरे.
सोनू, लिह लिह आता एक लाईन पुरी कर.
आता मी खेळतो.
ए ए ए, लय लय त्रास दिला गौरांश सकाळपासून अभ्यास करायला.
बस, बस. बस.
बास बास, किती नौटंकी करता गौरांश. हा?
शिवराज ती तर मजा करत होते आता.
मजा करत असू दे, त्याला उद्या छजा होणार आहे आला का स्कूलमध्ये. तू आता लिहून घे फास्ट फास्ट.
त्याचा पिटारा निघणार आहे एकदा.
थोडासाच राहिलाय.
कचा?
सगळं या बुकाचं करू का त्या बुकाचं करू का या बुकाचं करू, असं कर.
लवकर लिही, चाल. एक घास, एक घास आणि मग एक लाईन लिहायची. एक घास आणि एक लाईन. माझं झालं जेवण, गौरांशचं बाकी आहे. दोन घास बस झाले ना, का अजून भात पाहिजे?
अरे बस.
पाहिजे ना, मग लवकर लिही, चाल.
उठ.
उठ उठ उठ, पटकन उठ, चाल.
उठ उठ उठ, अरे.
आता मार खाणार मग. लिही लवकर, चाल.
लंका ए फंका.
हा, आता एक घास. तर आता वाजलेत रात्रीचे 10 आणि आता मी गुलगुले बनवलेत मस्तपैकी. ताईंनी पीठ केलेला. ए ए, आता गौरांश मार खाणार आहे. तर आता मी गुलगुले खाते आणि गौरांशचा थोडासा अभ्यास आहे तो करून घेते. आता पळालाय, त्याला घेऊन येते पहिला तर. आणि आम्हाला दोघांना सुद्धा चट आले, एकदम छान झालेत, मस्त लागतात. ताईंनी पीठ मिक्स करून ठेवलेला.
दे मला.
बनवले.
अरे ते
हम्म.
कुठं ठेवतो बघ.
तर आम्हाला दोघांना सुद्धा चट आले काहीतरी खायचे म्हणून हे बनवले. ठेव ना, तसं नको करू. तर आता आम्ही खाऊन घेतो आणि अभ्याससुद्धा करतो एका साईडला. तर आजचा व्लॉग इथे सेंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय कर. आणि मी परत चालू केलं आहे का, कारण ताईंनी बनवले म्हणजे पीठ मिक्स केलेलं ना गुलगुले एकदम छान होते. आणि रेसिपी मी तुम्हाला कधीतरी शेअर करेल, मी उद्या विचारेल आणि बनवून ठेवेल पीठ तसा. म्हणजे कसं का तळलं की आपलं खायला मोकळं, जरा चव वगैरे आली किंवा गौरांशला टिफिनला वगैरे द्यायला थोडं बरं पडेल. तर त्याच्यामुळं पण छान होते. आतमधून असे फुसफुशीत आणि वरून एकदम मस्त अशी कुरकुरीत लागत होते. छान टेस्ट पण छान होती. गोड गोड वगैरे सगळं बॅलन्स होतं. गव्हाच्या पिठाचं बनवलेलं. तर ती रेसिपी तुम्हाला मी नंतर कधी बनवेल तेव्हा तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेलच मी. हेच सांगण्यासाठी मी परत सुरू केलेला ब्लॉग.